पण आभाळाला हात लागून सुद्धा असं कर्तृत्व, असं नेतृत्व असणारे नांदेड जिल्हा भाजपा अध्यक्ष तथा अर्धापूर तालुका अधिवक्ता महासंघ अध्यक्ष आमचे सन्माननीय आदरणीय श्री किशोरभाऊ देशमुख यांना विनंती करतो, त्यांनी अध्यक्षीय समारोप करावा.
भारत माता की. स्वर्गीय मारुतरावजी कानोडे मामाच्या वारकरी संप्रदायाचा वारसा आपल्या शिक्षण अकॅडमीतून चालवणारे आमचे दाजी, माजी नगराध्यक्ष छत्रपती कानोडे, कुरबाजी कानोडे, सोमेशजी कानोडे आणि त्यांच्या उत्कर्ष अभ्यासिकेचे उद्घाटक, ज्यांच्यामुळं आमचं शहर ज्यांच्या कार्यकाळामध्ये, प्रशासकीय काळामध्ये बाळसं घ्यायला लागलं, शहराला एक चांगल्या शहराचा रूप यायला लागलं, ज्यांच्या काळामध्ये आमची पाणीपुरवठा, महत्वाकांक्षी पाणीपुरवठा योजना झाली, ज्यांच्या काळामध्ये आमच्या ड्रेनेजची योजना झाली, ज्यांच्या काळामध्ये आमच्याकडे अतिशय सुंदर असा तलाव उभारला गेला, उभारत आहे आणि ज्यांच्या काळामध्ये रस्त्यांचाही DPR सादर झालेला आहे, ज्यांच्या काळात भरपूर प्रमाणात घरकुल झाले, असे आमचे सहकारी आदरणीय शैलेश पळसे सर, ज्यांच्या कार्यरत पूर्ण न राहिलेले पुढचे कामं पूर्ण करण्यासाठी आलेले आणि ज्यांची आत्ता पुसटची अशी माहिती मिळाली की सारथी म्हणून जे ट्रेनिंग सेंटर आहे स्पर्धा परीक्षेचं, त्यांचा लोगोही ज्यांच्या कल्पकतेतून जिथे फर्स्ट नंबर म्हणून सिलेक्शन झालं आहे, असे आता आमचे विद्यमान CO Dalvi sir, कार्यक्रमाचे भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष, कार्यक्रमाचे प्रमुख त्यांनी घेतले ते सर्व सन्माननीय पत्रकार मित्र आणि समोर बसलेले आई वडिलाचे स्वप्न, स्वतःचं जीवन बदलण्यासाठी निघालेले आणि स्वतःच्या नोकरीचा, स्वतःच्या कर्तृत्वाचा उत्कर्ष करण्यासाठी या उत्कर्ष अकॅडमीसाठी आलेले सर्व माझ्या मित्रांनो, खरं म्हणजे अर्धापूर शहरामध्ये या अभ्यासिकेची खूप गरज होती, कारण प्रत्येकाच्याच घरी लाईट, एकांत आणि इतर लागणाऱ्या सुविधा असतील असं नाही. आणि ग्रुपमध्ये जर आम्ही बसून अभ्यास करायला लागलो तर आम्हाला एकमेकाच्या अभ्यासाचा प्रकार, आमची तयारी सर्व काही समजते. आणि यासाठी कुठेतरी आम्ही एकत्रित व्हायला पाहिजे आणि एकत्रित व्हायचं असेल तर त्याला अभ्यासिका सोडून दुसरा कुठला चांगला पर्याय नाही. आधीच्या वक्त्यांनी सांगितलं आपल्याला की शहरामध्ये अभ्यासिका आहे, मुली जाऊ शकत नाही. दुसरा विषय असा आहे की शहरात जरी अभ्यासिका असेल तर तिथे इथून जायला परवडत नाही, तिथे राहायला परवडत नाही, आई वडिलांना आर्थिक बोज पडवत नाही. तिथलं ते फॅशनेबल वातावरण पाहिलं की आमचा ग्रामीण माणूस, आमची मुलगी, आमची ताई तिथे थोडंसं दबावात आल्यासारखं होतं, मुलगाही थोडंसं आपल्या कपड्यांत दबावात जातो. पण त्यांना मी सांगू इच्छितो की हे जे साधनं आहेत की नाही, कपडे, अतिशय सुंदर बोलीभाषा, थोडंसं इंग्लिशचं प्रोनाऊन्सिएशन, यांनी काही होत नाही. जेवढे अधिकारी झालेत, जेवढे मोठे झाले, त्यातले 90% हे ग्रामीण भागात, म्हणजे APJ Abdul Kalam Azad म्हणजे जगातील सर्वात सर्वोच्च गुणवत्तेचं जर प्रमाण असेल तर APJ आहेत आपल्या भारतामध्ये, ते सुद्धा जिल्हा परिषद शाळेतून आलेले.
मग आपलं ग्रामीणत्व, आपली मायबोली, आपले राहणीमान याचा कुठेही आपल्याला संकोच नसला पाहिजे. शिक्षणासाठी काय लागतं मित्रांनो? पहिल्यांदा तुम्हाला जर परीक्षेत उत्तीर्ण व्हायचं असेल, विद्येबद्दल तर त्यांनी सगळ्यांनी सांगितलं आधीच्या वक्त्यांनी, तुमच्यामध्ये विद्या असली पाहिजे, विद्या कशी घेतली पाहिजे, संस्कार काय असला पाहिजे, आई वडील पिता आणि गुरु आणि आमचं गाव, आमचा देश, आमचा धर्म हा आमच्यासाठी सर्वस्व असायला हवं, हे सांगितलंय. पण शिक्षणासाठी पहिलं सुरुवात काय पाहिजे? शिक्षणासाठी पहिली सुरुवात मला जर वाटते, मी काय सिलेक्ट झालो नाही, साहेब दोन्ही सिलेक्ट झालेले आहेत, पहिल्यांदा चांगली बैठक पाहिजे, बसता आलं पाहिजे. ती मला आज तुमच्यात दिसली. उठायचं निघायची काही गडबड तुमच्यामध्ये दिसली नाही, म्हणजे पहिली पायरी तुमच्यामध्ये आहे, ती पहिला गुण तुमच्यामध्ये आहे, बैठक पाहिजे. दुसरा विषय म्हणजे माझ्या मनाला नकारात्मक विषय, निराशा, एवढी लोक परीक्षा द्यायलीत, एवढा अभ्यास करून शहरातून यायलीत, मी तिथे टिकेल का, हा नकारात्मक भावना कधीही आपल्या मनाला शिवली नाही पाहिजे. तिसरा मुद्दा काय पाहिजे की जिद्द, चिकाटी, सातत्य. सातत्य म्हणजे एखादा विषय नाही समजून घेतला तर सरांकडून, आपल्या कलिगकडून समजून घेता आला पाहिजे. वेगवेगळ्या प्रकारे त्याचं एकदा, दोनदा, तीनदा, चारदा वेगवेगळ्या मूडमध्ये त्याचं वाचन केलं पाहिजे. तो विषय समजून घेतला पाहिजे. विषय समजून घेतला तर ते ग्रहण व्हायला वेळ लागत नाही, मग तो पाठांतर करायची गरज नाही. पाठांतर केलेला विषय आपण एकदा एखादा सब्जेक्ट, एखादा टॉपिक आपण विसरू, पण एखादा टॉपिक जर आम्ही समजून घेतलं तर अजन्म आमच्या लक्षात राहतं आणि मग परीक्षेच्या वेळेस आपण कॉन्फिडन्सली त्या पॉईंटवर उत्तर देऊ शकतो. पण हे सगळं करण्यासाठी अजून एक अतिशय गरजेचे आहे की आम्ही निर्व्यसनी असलं पाहिजे. सोशल मीडिया, भूलभुलैया, त्याच्यानंतर वेगवेगळे व्यसन ज्यांनी शरीर घातक होईल त्याच्यापासून आम्हाला दूर राहावं लागेल. महत्वाचं म्हणजे सुदृढ शरीर होण्यासाठी सरांच्या फिजिकल अकॅडमीमध्ये तुम्ही असलाच पाहिजेत. भले तुम्ही पोलीसची परीक्षा द्या न द्या, सुदृढ शरीर असेल तरच तिथं सुदृढ मन, सुदृढ विचार असतं. सुदृढ मन आणि सुदृढ विचार असल्याशिवाय तुम्ही यशस्वी होण्याची शक्यता फार कमी असते. त्यामुळे सुदृढ होण्यासाठी सुद्धा तुम्ही या अकॅडमीमध्ये गेलं पाहिजे. अभ्यासिकेचा वापर आपण जास्तीत जास्त वेळ करावा. साधारणपणे जर 10-12 तास आम्ही बसू शकलो तर निश्चितपणे निश्चितपणे यशाचा मार्ग आहे. मी सर BSc agri केलं आणि MPSC, म्हणजे ॲग्रिकल्चरच्या मुलाला असं वाटतं की मी आता MPSCच होणार आहे, पण ते फक्त वाटतं, होत काही नाही सगळे. त्यातला मी न झालेल्यापैकी. आणि मी मुंबईला, सॉरी, पुण्याला एका अकॅडमीत गेलो. तिथे अकॅडमीत गेलो, पाटील सरांची अकॅडमी होती. त्यांनी मला एक उदाहरण सांगितलं होतं, मला तुम्ही विद्यार्थी स्पर्धा परीक्षेचे म्हणून सांगायचं की त्यांनी एक सांगितलं की या स्पर्धा परीक्षेबद्दल अनेक मतमतांतर असतात, त्यांच्याबद्दल काही लोक चांगलं बोलतात, काही लोक वाईट बोलतात. आपण याच्यामध्ये कन्फ्यूज झालं नाही पाहिजे, संभ्रम झालं नाही पाहिजे.
त्यांनी एक उदाहरण सांगितलं की तुम्हाला सांगितलं जातं की काही MPSCचेच, पोलीस स्टेशन, पोलीसचे सगळ्या एक्झाम्स मॅनेज असतात, मोठ्यांचीच लोक लागतात, अधिकाऱ्यांचीच लागतात, पैसेच लागतात. तर हे भ्रम आहे. कदाचित 1-2% होत असेल, अपवाद आहे, पण 90, 95, 99% जागा ही गुणवत्तेवर भरल्या जातात, याचा आपल्याला आधी विश्वास असला पाहिजे. त्यानंतर त्यांनी एक उदाहरण देऊन सांगितलं की पुण्याहून तुम्ही आज निघालात, तुम्हाला MPSC crack करायचंय, तुम्हाला यशस्वी व्हायचंय, म्हणजे तुम्ही दिल्लीला निघालात. कोणी दिल्लीला विमानाने जाईल, कोणी एखाद्या सुपरफास्ट रेल्वेने जाईल, कोणी आई वडिलाच्या एखाद्या फास्ट गाडीमध्ये जाईल. तुम्हाला आम्हाला ग्रामीण भागातल्या माणसाला पॅसेंजर गाडीच भेटली असेल दिल्लीला जायला. म्हणजे आपण अतिशय साध्या पद्धतीने अभ्यासाला सुरुवात केलेली आहे. समजा की आपली अभ्यासिका, आपलं गाव आपल्यासाठी पॅसेंजर आहे, पण लक्षात ठेवा, ती किती उशिरा गेली आणि किती स्टेशनला थांबली तर शेवटी ती दिल्लीलाच पोहोचणार आहे. त्यामुळं तुम्ही सुद्धा शेवटी यशस्वीच होणार आहात. या विचारानं जर तुम्ही काम केलं तर निश्चितपणे ते यश तुमच्यापासून दूर नाही. निश्चितपणे आतापर्यंत घेतलेली शिक्षण विद्याचा खऱ्या अर्थाने उत्कर्ष करायचा असेल, आपल्या आई वडिलाचे हात, आईचे थोपणारे हात, थापणारे हात आणि वडिलाचे राबणारे हात, या दोन्हीचा जर उपकार फेडायचा असेल तर तुम्हाला उत्कर्ष अभ्यासिका हे सगळ्यात चांगला राजमार्ग आहे आणि त्यातून तुम्ही घडावं. खरं म्हणजे दोन्ही म्हणजे तिन्ही माझ्या कानवडे दाजींचं करावं तितकं तारीफ कौतुक कमी. कारण कसं आहे सर, प्रपंच चालवायला खूप मार्ग आहेत. दारूचं दुकानही टाकता येतं, वाळू माफिया होता येते, मटकाही विकता येतो, गुटखाही विकता येतो, नाही ते काम करता येतात. पण संस्कार चांगला असला, विचार चांगला असला, वारकरी संप्रदायातून आलं तर आपलाही प्रपंच चालावा, पण विद्यार्थी घडावा, समाजातही चांगली लोक घडावून ज्ञानार्जनाकडे कानवडे परिवार गेला. त्यामुळे अर्धापूरकर म्हणून मी त्यांचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो की अतिशय पैसा असताना सन्मार्गाला, चांगल्या मार्गाला तुम्ही लागलात. आमच्या गावाला, आमच्या लोकांना तुम्ही घडवतात. ईश्वर तुमचंही कुटुंब, तुमचाही परिवार असाच घडवो अशा सदिच्छा देतो. वेळ अधिक झाले असल्यामुळे जास्त न बोलता थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
पुढे पायंडा घेऊन ज्ञानाच्या माध्यमातून, उत्कर्ष अभ्यासिकेच्या माध्यमातून अभ्यासाची वारी सोमेशने या ठिकाणी सुरू केली. त्याच्या पुढील भावी आयुष्यात त्या ठिकाणी आपण सर्वजण त्या ठिकाणी वेळातील वेळ काढून या ठिकाणी आमच्या उपस्थितीला मान देऊन उपस्थित झालात. असं म्हटलं जातं की वाऱ्याच्या झुळकेनं प्रसन्न वाटतं, तसेच मान्यवरांच्या उपस्थितीनं कार्यक्रमाची शोभा वाढते. म्हणून त्यांच्या कृत्याची जाणीव त्यांनी आपला अनमोल यासाठी आजच्या कार्यक्रमाचं आभार मानण्यासाठी आमचे स्नेही विनंती करतो, त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करावं.
कानवडे मामा यांच्या स्मरणार्थ उत्कर्ष अभ्यासिका या अर्धापूर शहरामध्ये नव्याने या ठिकाणी आज सुरुवात झालेली आहे. या उत्कर्ष अभ्यासिकेच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, भाजपाचे जिल्हाध्यक्ष माननीय किशोरभाऊ देशमुख यांनी वेळातला वेळ देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले. तसेच आमच्या अभ्यासिकेसाठी पुस्तकाची एक भेट स्वरूप म्हणून या ठिकाणी दिले, त्याबद्दल त्यांचे मी उत्कर्ष अभ्यासिका यांच्यातर्फे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसेच आजच्या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून लाभलेले, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच अर्धापूर शहराचा चेहरा मोहरा बदलले असे माननीय शैलेशजी फडसे साहेब यांनीही आपला अमूल्य वेळ या ठिकाणी दिला, तसेच मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसेच नव्याने रुजू झालेले सन्माननीय मुख्य अधिकारी नगरपंचायत अर्धापूर जगदीशजी दळवी साहेब यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना या ठिकाणी उपस्थित राहून मोलाचं मार्गदर्शन केलं. तसेच पुढील भविष्यात सुद्धा ते या ठिकाणी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारे जे विद्यार्थी आहेत, जे या सोमेश फिजिकल अँड स्पोर्ट्स अकॅडमीला जॉईन झालेले जे विद्यार्थी आहेत, त्यांना मोलाचं मार्गदर्शन सुद्धा करणार आहेत, त्यांचे सुद्धा मी मनपूर्वक धन्यवाद करतो. तसेच व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय सदस्य, सन्माननीय नगरसेवक, वेगवेगळ्या विविध क्षेत्रातील सन्माननीय व्यक्ती, पत्रकार बंधू, शहरातील प्रतिष्ठित नागरिक आणि सर्व विद्यार्थी यांनी सर्वांनी आपला अमूल्य वेळ या ठिकाणी दिला आणि कार्यक्रमाची चांगल्या प्रकारे शोभा वाढवली, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी हा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. कार्यक्रम संपल्यानंतर आपल्यासाठी या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केलेली आहे, तर आपण सर्वांनी जेवणाचा अवश्य लाभ घ्यावा ही विनंती करतो. धन्यवाद.